आम्ही शंभू महादेवाची पूजा करतोय, द्या मला लावू द्या. शंभू शंकरा महादेव, हर हर महादेव. इकडे शंकराची पूजा केलेली आहे पिंडीची, सगळ्यांनी आरती करायची. इकडे मारुतीचं पण दर्शन घेतलं, दर्शन झालं. दर्शन झाले सगळं आता. आणि बघू आता देवाचं पूजा सगळे अर्चा होऊन. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं योगेश भोजे चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि सगळ्याला महाशिवरात्रीच्या माझ्याकडून तुमच्या सहकुटुंब सहपरिवारांना, माझ्या सर्व फॅमिलीला महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. आणि प्रत्येकाचं दुःख दूर हो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना असेल तुमच्यासाठी. तर कोणाकोणाचा आज बऱ्याच जणांचा उपास असते, ते आज कवट खायचं महत्त्व असते म्हणते ते, कवट खावं लागतं. तर माझं बी आंघोळ झाली, चहा पाणी मी काय पेत नाही, आईला करून दिला चहा. आणि इथं रताळी उकडून घेतलेली ती शिजवून घेतले ते रताळं, कारण आणि थोडासा शाबू पण भिजू घातलेला आहे. शाबू काय परत जेव्हा लागायचं तेव्हा खाईन करीन. आता नुसती रताळी करून ठेवलेली ती. आणि शेंगदाणा आणलं ते अर्धा किलो शेंगदाणा भाजून घ्यावं. शेंगा आहेत थोड्या, पण कधी फोडायच्या म्हणून. मुग्या तर लगेच कशाला होते ते. दह्याचं पाकिट आणलेलं एक. गळायला लागले, फुटले का काय झाले काय माहिती. आणि इथं शेंगदाणा तर काल मला कमेंट आली ती, योगेश भाऊ तुम्ही सारखं व्हिडिओमध्ये खुरखुर कशाला करता? तर मला हे ॲलर्जी, धुरा उदबत्तीचा धूर जरी आला किंवा हे जरी आलं तरी मला लगेच ॲलर्जी असल्यामुळं आता नाक काय कापून ठेवावं का काय माहिती काय हाय मला ॲलर्जी नाही इलाज, आता काय करणार मी त्याला अजून. तर बऱ्याच जणांचा उपास असेल आज, बरेच जण टेकडीवर पण जाते महादेवाच्या. मी पण जाऊन येणार आहे महादेवाच्या इथं मंदिरात पाया पडून. मुंग्या जरा लाल मुंग्या टोपल्यात होते ते. शेंगदाणे भाजून आणि दूध आणले एक पिशवी रताळावर खायसाठी. शेंगदाणे पण भाजून घेतलं. महादेवाची पूजा झालेली सगळी. आज महाशिवरात्री असल्यामुळे सगळेजण आलेले ती. शंभू शंकरा महादेव हर हर महादेव गुरुदेव दत्त. तर आरती म्हणायची. वल्ल झालेलं आहे सगळं खाली, त्याच्यामुळे इथं काही बसता येत नाही नीट. आरती केली का?
हा?
आरती केली का? झाली का पूजा तुमची?
पूजा झाली.
आरती केली का? आरती केली का?
आरती नाही तर का माहिती सकाळी.
घ्या महादेवाचं दर्शन आज महाशिवरात्रीच्या दिवशी.
झालं दर्शन आमचं आता. चला, थोडंसं शेंगदाणं तळण्यात आहे, थोडंसं शाबू करायचं आहे. आईला काय शेंगदाणं चावत नाही तर. थोडंसं बटाटा चिरून शेंगदाणं करून घेतो, शाबू करून घेतो. मिरच्या लय तिखट आहे, थोडं हे करावं लागतं मिरच्या. मिरच्या लय तिखट आहे ते ह्या. मिरच्या तिखट लागते, त्याच्यामुळे झाकून तडा तडा अंगावर उडते ते. ताटात चिरले बटाटा, नाही तर एक फळी फळी काहीतरी तसलं कापायचं आणावं लागेल. रताळे उकडले ती या. थोड्या मिरच्या तळून घेतल्या, थोडं शेंगदाणं आणि थोडी रताळे उकडून घेतली आणि थोडं शाबू करायला लागले आता.
रताळं दूध देऊ का?
हा.
रताळं दूध. साखर दे ना. दूध घे त्याच्यात.
नको दूध मला.
तो.
नको बाबा, मला दूध खावत नाही.
त्याला काय होतंय तो?
नको ते दुसरं ते काशीला असला तर मग.
हा.
दूध नको मला.
आता रताळ्यावर काय खायचं? साखर घेतात. हे तुला सगळं ठेवले ना शाबू रताळ एवढं ह्याच्यात ते आहे, फ्रीजमध्ये ठेवतो, खा परत मग.
लय रताळा आला.
तर या मित्रांनो, आम्ही फराळ करायला लागले, शाबू रताळी. तर आईला काही दूध आवडत नाही, दूध आणि रताळं खायला. आईनं खाल्लं दही आणि रताळी. तर तिथं टेकडीवर महादेवाची जत्रा असते, तिथं जाणार आहे. आतून काही दर्शन होत नाही, लय गर्दी असते. कारण टायमिंग भरपूर झाला, दुपारची वेळ झाली. चला मित्रांनो, आमचं झालं फराळीचंही, दुपार झाली आता, फराळीचं पण करून झाले आणि मी चाललोय आता तिकडं बाहेर देवाला मनोज भाऊ संग. आई, तिथं का ह्याच्या खाली ताटाखाली झाकून ठेवलंय, संध्याकाळच्याला तुला शाबू रताळी थोडी हो.
कोणत्या ताटाखाली?
तिथं आहे, तिथं काट्यावर.
दह्या डबा.
फ्रीजमध्ये आहे.
हाय होय.
हं, उघडून घे.
आणि खाल्ल्याशिवाय येते का नाही आता?
चला मग, आईला ठेवलंय फराळीचं. चला मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ कसा वाटला, कसा नाही, नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.